Kolhapur आतील तापमान 39 अंशांवर गेले. दुपारच्या वेळी तर उन्हाचे चटके बसत असतात. अशा वेळी आरोग्याच्या अनेक तक्रारी उद्भवू शकतात. उष्माघातासह घामोळं, नागिण, नाकातून रक्त येणं, चक्कर येणं, डोकेदुखी असे विकार उद्भवतात. अशा वेळी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ताबडतोब उपाय करणं गरजेचं असतं. विशेषतः शरीर डिहायड्रेट होणार नाही याची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीनं जनजागृती करणारं हे B न्यूजचं विशेष वृत्त. बेसुमार जंगलतोड, सिमेंटचा वाढता वापर, प्रदूषण यातून पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. त्यातूनच ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे काय हे दिसून येऊ लागले. Kolhapur आतील तापमानाचा पारा 39 अंशांवर गेलाय, तर राज्यात अनेक ठिकाणी तापमान 43 अंशांपर्यंत गेले. चटके बसतील असं ऊन, उष्ण वारा यामुळं अनेक आजार होऊ शकतात. उन्हाळ्यातील हे टिपिकल आजार दुर्लक्ष करणारे नाहीत. विशेषतः उन्हाळ्यात उष्माघाताची भीती असते. शरीरातील पाण्याची आणि क्षाराची पातळी कमी होते आणि त्याचा विविध अवयवांवर परिणाम होतो. त्यातून कधीकधी व्यक्तीचा मृत्यू देखील होतो. शिवाय उन्हाच्या तीव्रतेचा त्वचेवर देखील घातक परिणाम होतो. त्वचा काळी पडणं, घाम साचून बुरशीजन्य आजार होणं, पित्तविकारात वाढ होणं, डोकेदुखी, रक्तदाब कमी होणं यासारखे अनेक आजार उन्हाळ्यात उद्भवतात. त्यामुळं या दिवसात विशेष काळजी घेण्याचं आवाहन डॉक्टर संदीप पाटील यांनी केलंय.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कडक उन्हामध्ये बाहेर न पडता पुरेशी विश्रांती घेणं, त्याचबरोबर आपलं हायड्रेशन, पाणी व्यवस्थित घेणं. त्याच्यामध्ये लिंबू सरबत असेल, नारळ पाणी असेल, कोकम सरबत असेल, त्याचबरोबर कैरीचं पन्हे असेल, अशा हे पदार्थ घ्यावेत, फळं घ्यावीत जी रसयुक्त फळं आहेत, त्याबरोबर पालेभाज्या योग्य प्रमाणामध्ये घेणं आणि बाहेरचं खाणं टाळणं, व्यसनांना लांब ठेवणं, टोपी असेल, छत्री असेल, पांढरी कपडे, त्याचबरोबर सुती कपडे वापरावीत. आणि आपले जे काय आजार आहेत त्याचं जर योग्य पद्धतीनं त्याच्या गोळ्या वेळेवर घेतल्यात, लवकर झोपलात, लवकर उठलात आणि मन प्रसन्न ठेवलं तर या उन्हाळ्याला आपण आनंददायी करू शकतो.
उन्हाळ्यात घराबाहेर पडताना डोळ्यांवर गॉगल वापरावा, संपूर्ण अंग झाकतील असे सुती आणि सैलसर कपडे वापरावेत. उन्हातून आल्यानंतर ताबडतोब थंड पाणी पिऊ नये. फ्रीजमधील किंवा बर्फयुक्त पाण्याचा, शीतपेयांचा वापर करू नये असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय. ज्यांना नाकाचा गुणा फुटण्याचा त्रास आहे त्यांनी उन्हात जाणं टाळावं. पुरेशी झोप घ्यावी, शरीरातील पाणी कमी होणार नाही याची काळजी घ्यावी असंही डॉक्टर संदीप पाटील यांनी सांगितलं. उन्हाळ्यात अनेकांना घामोळ्यांचा त्रास होतो, त्यामुळं अंगावरील घाम पंचानं टिपून घ्यावा. शक्य असेल तर आंघोळ करावी. मसालेदार आणि तेलकट पदार्थ टाळावेत असं डॉक्टर आवर्जून सांगतात. उन्हाळ्यातील आजार टाळण्यासाठी प्रत्येकानं पुरेसं पाणी पिणं अत्यंत महत्त्वाचं आहे.